नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळचा विकास, मावळातील तरुणांच्या हाताला रोजगार, बचत गटामार्फत महिलांना घरून काम करण्यासारखे उद्योग आणणार, पर्यटन म्हणून अजून चांगले प्रकल्प कसे राबवता येतील, महिलांची सुरक्षा, सहकार क्षेत्रात वृद्धी आणि असे विविध सर्वसमावेशक मावळला समृद्ध करणारा वचननामा आज सर्वपक्षीय अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांनी मावळ तालुक्यातील ज्येष्ठ नेते मदन बाफना, चंद्रकांत सातकर, बाळाभाऊ भेगडे, गणेश आप्पा भेगडे, बबनराव भेगडे, भाऊ गुंड, आशिष ठोंबरे, रुपेश म्हाळसकर, ॲडव्होकेट रवींद्र दाभाडे, पंचायत समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती शेटे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पडवळ आदी पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाशित करण्यात आला. यावेळी बापू अण्णा भेगडे यांच्या विजयाचा विश्वास सर्वच मान्यवर यांनी व्यक्त केला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
माजी मंत्री आदरणीय मदनशेठ बाफना, माजी मंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडे, आपले सर्वपक्षीय लोकप्रिय उमेदवार सन्माननीय बापूसाहेब भेगडे, त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ भेगडे, मनसेचे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरद शरद पवार पक्षाचे तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सभापती, ज्येष्ठ सर्व तालुक्यातील वयोवृद्ध तपोवृद्ध असे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
या ठिकाणी नामूल करत आहे. सर्व सन्माननीय व्यासपीठ, निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण सर्वजण आलेलो आहोत. बापूसाहेब भेगडे यांची उमेदवारी या तालुक्यात कशासाठी या संदर्भातलं विवेचन गेले पंधरा वीस दिवस आपण सातत्यानं करत आहोत. शेवटच्या टप्प्यामध्ये आलो असताना बापूसाहेब हे आपल्या सर्वांना माहिती की गेले पंचवीस वर्ष त्या तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून, विविध खात्यांचे सभापती म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी या शहराची जडणघडण अत्यंत चांगल्या पद्धतीने केली. सर्वात महत्त्वाची आणि जमेची बाजू काय असेल तर सतत पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना त्यांच्यावरती या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा एकही डाग नाही, ही त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. आज तळेगाव शहर हे सर्व अर्थाने वाढत आहे.
तळेगाव शहराची लोकसंख्या जवळपास एक लाखाच्या पेक्षा पुढे गेलेली आहे आणि या शहराचा जो काही विकास आहे या विकासामध्ये बापूसाहेब भेगडेंचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी वावगं त्या ठिकाणी ठरणार नाही. संत तुकाराम सहकारी साखर कारखाना सत्तावीस वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये मावळ, मुळशी आणि इतर तीन असे पाच तालुक्यांचं कार्यक्षेत्र असलेला आपला तालुका, आपला कारखाना त्या ठिकाणी आदरणीय नानासाहेब नवले असतील, माजी आमदार कृष्णराव भेगडे साहेब असतील, माजी मंत्री बापना साहेब असतील, या सर्व मान्यवर मंडळींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी स्थापन झाला. आणि आज आपण जर पाहिलं तर ह्या जुन्या मंडळींनी शेतकऱ्यांचं भवितव्य असलेला हा कारखाना नवीन पिढीकडे सुपूर्द करत असताना तो बापूसाहेब भेगडेंकडे सुपूर्द केलेला आहे. तो एका विशिष्ट उद्देशाने की जो खऱ्या अर्थानं शेतकरी आहे तो शेतकऱ्यांचं हित साधू शकतो अशा बापूसाहेबांच्या हाती या कारखान्याचे नेतृत्व त्या ठिकाणी सोपवलं गेलेलं आहे. आध्यात्मिक क्षेत्रात देखील आपण सर्वजण जाणतो की बापूसाहेब भेगडे भंडारा डोंगर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं जे भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहते. सव्वाशे कोटी रुपयाचं बजेट असलेलं हे मंदिर सुरुवातीच्या काळात अत्यंत अडथळे या मंदिराच्या कामकाजामध्ये होते. ते सर्व अडथळे सुरळीत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते बापूसाहेब भेगडे यांनी केलेलं आहे. सहकार क्षेत्र, अध्यात्म, कामगार, वारकरी या सर्व क्षेत्राला स्पर्श असलेले अत्यंत चांगलं काम करणारे बापूसाहेब हे जनतेला गेल्या पंधरा दिवसात आम्ही समजून सांगण्याचा सातत्यानं प्रयत्न केला आहे. या तालुक्यात चालू असलेली हुकुमशाही, या तालुक्यात चालू असलेली गुंडगिरी, या तालुक्यात विकासाचा निर्माण केलेला बुडबुडा सर्व जनतेसमोर मांडत असताना खऱ्या अर्थानं बापूसाहेबांना जनता समाजसेवेची किंवा यापुढे तालुक्याची सेवा करण्याची संधी देणार आहे याबद्दल तुमच्या आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून ह्या ठिकाणी म्हणून आपण या ठिकाणी आगामी पाच वर्षामध्ये बापूसाहेबांचा या तालुक्याकरता काय वचननामा असावा, या तालुक्याकरता त्यांची काय ध्येय धोरण असावे या संदर्भातला जो जाहीरनामा आहे आपण या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. त्याची थोडक्यात माहिती देण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्या तालुक्यातला सर्वात महत्त्वाचा विषय असेल तर तो तरुणांना रोजगार. त्या तरुणांच्या रोजगाराच्या संदर्भामध्ये सांगत असताना आज तरुण पिढी जी खऱ्या अर्थानं रोजगाराच्या प्रतीक्षेत आहे. प्रत्येक पालकाला वाटते की माझ्या मुलाने त्या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी माझ्या पोराने स्वतःचा प्रपंच सांभाळला पाहिजे. परंतु असं असताना आज तालुक्यामध्ये किती रोजगाराची निर्मिती झाली? आणि म्हणून बापूसाहेब भेगडे एक यशस्वी उद्योजक आहेत. त्यांची तळेगाव चाकण या ठिकाणी त्यांच्या कंपन्या आहेत. आतापर्यंत त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कंपनीमध्ये आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या कंपनीमध्ये जवळपास पाच एक हजार तरुणांना रोजगार दिलेला आहे. आणि म्हणून यापुढे औद्योगिक धोरण कसं असावं, कशा पद्धतीने Talegaon Dabhade M I D C मध्ये नवीन नवीन कंपन्या आता येत आहेत. रामदासजी काकडे साहेब त्यांच्या बरोबर असणार आहेत, त्यांना देखील या क्षेत्रातला प्रचंड चांगला अनुभव आहे. आणि म्हणून सर्व या बसलेल्या उपस्थितांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी तालुक्याच्या विकासाची एक योग्य आणि रचनात्मक वाढ करण्याच्या संदर्भात त्यांचा वचननामा आपण प्रसिद्ध करत आहोत.
आज या वचननामा प्रसिद्ध करत असताना आपण सर्वांनी पाहिले की बापूसाहेबांनी गेली पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून या तळेगाव शहराचं कायापालट केलेलं आहे किंवा त्यांच्या संदर्भात जी त्यांनी या ठिकाणी विकासाची मोठी मुहूर्तमेढ उभरलेली आहे, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून एक नगरपालिका कार्यक्षेत्राचा अभ्यास असणारा दांडग्या व्यक्तिमत्व किंवा अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून बापूसाहेबांनी पहिला विषय मांडलाय की या तालुक्यात हा जो अर्धा शहर आहे आणि अर्धा ग्रामीण आहे, त्यामध्ये तळेगाव दाभाडे, लोणावळा सारख्या नगरपालिका आहेत, वडगाव आणि देहू सारख्या नगरपंचायती आहेत, तर देहूरोड सारखं कॅन्टोन्मेंट बोर्ड या ठिकाणी आहे. कामशेत, दिंडोरी, नवला कुंभरे, कुसगाव, वळकाईवाडी यासारखे आता ही ग्रामपंचायतीचं रूपांतर भविष्यामध्ये नगरात होत आहे. आणि म्हणून या सगळ्या वाटचालीमुळे या सगळ्या शहरांचा एक नियोजन होते विकास झाला पाहिजे, यासाठी बापूसाहेबांचं त्या ठिकाणी आपल्याला अभिवचन आहे. विकासाची गंगा जशी शहरामध्ये जाणार आहे तशी ती मावळ तालुक्याच्या सर्व भागात जाईल, या संदर्भात देखील ते कटिबद्ध असणार आहेत. मावळ तालुका हा शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. पुणे जिल्ह्यात, पुणे शहराच्या खालोखाल जर खऱ्या अर्थानं शैक्षणिक सुविधा कुठं असतील तर त्या आपल्या मावळ तालुक्यातील विशेषतः तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहेत. त्यामुळे या तालुक्यातील शैक्षणिक संस्थांच्या सक्षमीकरणासाठी प्राधान्यानं प्रयत्न करून रोजगारक्षम शिक्षण व्यवस्थेतून सक्षम युवा पिढी घडवण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत. जनतेचा आर्थिक क्षमता वाढायला पाहिजे, जनतेचं आर्थिक जीवनमान उंचावणे हा खरा विकास आहे, ही त्यांची दृष्टी असल्यामुळे या कृतीशील विकासासाठी ते सदैव प्रयत्नशील राहण्याचं अभिवचन ते देत आहेत. वाढत्या लोकसंख्येमुळे शहराचा विस्तार नियोजन पद्धतीने करणार, नगरपालिकेच्या कामाचा दर्जा अधिक चांगल्या पद्धतीने उंचावून विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. तळेगाव दाभाडे शहर रोड शेडीमुक्त आता बऱ्यापैकी तर झालेलंच आहे. डस्टबिन मुक्त करण्यासाठी देखील त्यांचा गेली अनेक वर्ष सातत्यानं प्रयत्न आहे. तशाच पद्धतीचा प्रयत्न इतर नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये करतील असं त्यांचं या ठिकाणी आपलं सर्वांना अभिवचन आहे. तालुक्यातील रस्त्यांच्या संदर्भातला विषय असेल, नागरी सोयी सुविधांच्या संदर्भातला विषय असेल, एम I D सीचे रस्ते असतील, वीज पाणी या सुविधांच्या संदर्भात देखील त्यांनी त्या ठिकाणी अभिवचन ते देत आहेत. रोजगार क्षमतेचा विकास त्या ठिकाणी करत असताना रोजगारासाठी मावळ तालुक्यात स्थलांतरित नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आले आहेत, तर त्यांच्या ज्या मोठ्या प्रमाणात समस्या आहेत त्या निवारणासाठी सुद्धा बापूसाहेब प्रयत्नशील राहणार असल्याचं ते या ठिकाणी सांगतायत. अधिकाधिक शासकीय शासकीय योजनांचा निधी मावळ तालुक्यातील नागरिकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचवण्यासाठी, केवळ पेपरवरती लिहिण्यासाठी नाही. आपण जर आता पाहिलं असेल तर विद्यमान आमदार यांनी जे काही आता विकासाचे दावे केलेले आहेत, अनेक गावचे सरपंच आम्हाला येऊन त्या ठिकाणी सांगतायत की आमका आमच्या गावचा रस्ता झालाच नाही, आमच्या गावचा पूल झालाच नाही, आमच्या गावच्या वड्यावरती साकवच बांधला गेलेला नाही. अशा ज्या काही तक्रारी आहेत किंवा विकासाचा खोटा एक बागुलबा उभा करण्याचं काम जे यापूर्वी चाललं होतं ते न करता खऱ्या अर्थाने या सगळ्या सोयी सुविधा राबवण्यासाठी बापूसाहेब त्या ठिकाणी कटिबद्ध असणार आहेत. शेतीपूरक उद्योग व्यवसायांसाठी तरुणांना प्रोत्साहनपूरक प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी करणार असल्याचं ते म्हणतायत. महिला सक्षमीकरणासाठी पायाभूत काम उभे करण्यावर त्यांचं जास्त लक्ष असणार आहे. कंपन्यांमधील का काम बचत गटाच्या माध्यमातून महिलांना घर बसल्या उपलब्ध करून देण्यावरती त्यांनी त्या ठिकाणी अभिवचन दिलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात महिलांच्या बचत गटाची निर्मिती झाली, परंतु या बचत गटाच्या माध्यमातून या महिलांना रोजगार जर मिळवायचा असेल तर औद्योगिक क्षेत्रात चांगल्या प्रकारचे संबंध ठेवून तेथील जे काही मालक असतील, तिथले कोणी चालक असतील, त्यांच्याबरोबर योग्य समन्वय साधून वायरिंग हार्नेस किंवा लाईट दर्जाची जी किंवा बारीक बारीक कामं असतात ही कामं त्या ठिकाणी आमच्या बचत गटांना घरी येऊन मिळतील का, त्यातून महिलांना रोजगार निर्माण होईल का? मला वाटतं हे बापूसाहेब स्वतः उद्योजक असल्यामुळे आणि त्यांचे तशा पद्धतीचे संबंध असल्यामुळे निश्चितपणे या महिला बचत गटांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ते प्रयत्नशील असतील. त्याचप्रमाणे सामाजिक प्रगतीसाठी दारिद्र्य रेषेखालील लोकांना प्रगतीची सर्व संसाधने उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असतील. दारिद्र्य रेषेखालील लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्यासाठी व त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीसाठी कटिबद्ध आहे. मावळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण नाही तर कौशल्य शिक्षण देऊन रोजगारक्षम बनवण्यासाठी नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज जे आपल्या या ठिकाणी आहे त्यामध्ये विविध प्रकारचे सर्टिफिकेट कोर्सेस देखील यापुढे देखील ते उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस आहे. एम I D C भागातील स्थानिक भूमिपुत्रांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कौशल्य विकास कार्यक्रमाच्या धर्तीवर शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार, तसेच कायमस्वरूपी नोकऱ्यांच्या निर्मितीसाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. या भागात मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री जरी येत असली, स्थानिकांच्या जमिनी त्या काम उद्योगासाठी जात असताना त्या भूमिपुत्रांना देखील त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, जो आजपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला नाही. त्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी देखील बापूसाहेब त्या ठिकाणी त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी कटिबद्ध असतील. रोजगार निर्माण करण्यासाठी उपलब्ध असलेल्या अनेक सरकारी योजना भागापर्यंत तरुणांपर्यंत पोहोचविणार. मावळ तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या सक्षमीकरणासाठी ते प्रयत्नशील असणार आहे. नागरी सुविधांचा विकास या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे की नागरी सुविधांमध्ये ज्या तीन मूलभूत समस्या आहेत त्यामध्ये पाण्याच्या संदर्भातला विषय असेल, पाणी पुरवठा, दुसरा संदर्भातला विषय आरोग्याच्या संदर्भातल्या सुविधा, त्याचप्रमाणे शैक्षणिक सुविधेचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये सांडपाण्याची व्यवस्था ही सुसूत्रता आणून खरं तर आम्ही सगळीकडे फिरत असताना नागरिकांमध्ये आमच्याकडे अशा समस्या लोकांनी सांगितल्या की या सांडपाण्याच्या माध्यमातून अत्यंत दुर्गंधी पसरते आणि हेच सगळं पाणी पुन्हा नद्यांना, हेच सगळं पाणी ओढ्यांना त्या ठिकाणी जातं, त्यातून दुर्गंधी निर्माण होत असते. आणि म्हणून एस टी पी त्या ठिकाणी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट करण्यावरती बापूसाहेब त्या ठिकाणी अधिक भर देऊन हे सगळं पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी पुन्हा त्या ठिकाणी स्वच्छ करून रिसायकल करून ते पुन्हा या नद्यांमध्ये सोडणं म्हणजे एका अर्थाने नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न सुटतो आणि नद्यांचाही आरोग्य सुधारण्याच्या निमित्ताने मदत होणार आहे. मावळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींना सध्या ओला आणि सुका कचरा ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नाहीये. मला माहिती आहे की तळेगावच्या आसपास असणाऱ्या अनेक ग्रामपंचायतींना डम्पिंग ग्राउंड नाही, त्यांचा कचरा टाकण्यासाठी तळेगावकडे त्यांना यावं लागतं, आमच्या नगरपालिकेची परवानगी घ्यावी लागते. मग या या ग्रामपंचायती आहेत यांच्यासाठी एम I D सीमध्ये ज्या काही जागा काही उपलब्ध आहेत त्या एम I D सीतून अशी जागा जर मोठी त्या ठिकाणी घेतली, मोठं डम्पिंग ग्राउंड केलं तर या आसपासच्या ग्रामपंचायतींचा कचरा ओला सुका, त्याचप्रमाणे तळेगाव शहराचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाढले, त्यांचाही त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग जास्त वाढत चालला, तर त्या ठिकाणची एम I D सीत सोय करून त्याची विल्हेवाट त्या ठिकाणी कशी लावता येईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी बापूसाहेब करणार असल्याचं त्यांनी वचन या वचननाम्याच्या माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे. शेती विकास आणि शेतीपूरक उद्योगातून रोजगार निर्मिती हा खरं तर बापूसाहेबांचा आवडीचा छंद आहे. एका शेतकरी कुटुंबात जन्म घेतला असल्यामुळं शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसाय याच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक सक्षमीकरण साधणार. आपल्याला माहिती आहे की शेती ही पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे केली जाते, परंतु त्याला जोडधंदे जे आहेत त्यासाठी बापूसाहेब प्रोत्साहन देणार असल्याचं सांगतायत. यामध्ये विशेषतः शेंडी शेळी मेंढी पालन असेल, कुक्कुटपालनाचा विषय असेल, वराह पालनाचा विषय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, अशा अनेक माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करण्यासाठीचं नियोजन त्यांच्याकडे आहे आणि ते त्या ठिकाणी राबवणार आहेत. तळेगावमध्ये खरं तर रोज बसण्याकरता म्हणजे कारण तळेगाव शहराचा व्याप इतका मोठा आहे की या शहरामध्ये रोज मंडई लागावी या उद्देशाने स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांनी तळेगाव स्टेशन या ठिकाणी मंडई उभारलेली आहे. या मंडईच्या संदर्भामध्ये जी काही बाकीची कामं त्या ठिकाणी करायची आहेत, व्यावसायिकांसाठी त्या ठिकाणी भाजी मंडईला अधिक व्यापक स्वरूप करून देण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. मावळ तालुक्यातील समृद्ध कृषी संस्कृतीचा वारसा अधिक चांगल्या पद्धतीने जोपासण्यासाठी नियोजित कृषी विद्यापीठाची पस्तीस एकर जागेमध्ये उभारणी करण्याचा त्यांचा मानस आहे. मावळ तालुक्यातील समृद्ध अशा पश्चिम घाटातील सह्याद्री डोंगर माथ्यावर म्हणजे विशेषतः आदिवासीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर राहत आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी हिरडा, काजू, आंबा अशा फळ पिकांची लागवड करून सरकारी योजनेच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दुसरा विषय या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे की तालुक्यातला सहकार क्षेत्र जवळजवळ संपलेला आहे. या तालुक्यातल्या असणाऱ्या विविध सहकारी कार्यकारी सोसायटी आहेत ज्या त्या केवळ राजकारणाचा अड्डा राहिलेला आहे. मावळ तालुक्यात चोपन्न सोसायट्या आता त्या ठिकाणी शिल्लक आहेत आणि या केवळ सगळ्या सोसायट्या कागदोपत्री आणि कोणाच्या तरी कपाटात, सचिव खिशात अशा प्रकारची अवस्था आहे. आज मावळ तालुक्यामध्ये चोपन्न सोसायटी असताना चार चार गावांमिळून एक एक सोसायटी आहे, पण बाकीच्या अन्य तालुक्यांकडे जर पाहिलं तर एका गावात चार चार सोसायटी आहेत. आज आमच्या बारामती सारख्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याहत्तर सोसायटी आहेत, इंदापूर सारख्या ठिकाणी अडीचशे जवळपास सोसायटी आहेत. आणि म्हणून या तालुक्यातला जो सहकार मरत चाललेला आहे या सहकारला ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यायची असेल, या ठिकाणी असलेले खरेदी विक्री संघ असेल, त्या ठिकाणी असलेला मावळ कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय असेल, या सर्वांकडे लक्ष देऊन त्या ठिकाणी योग्य त्या प्रमाणात त्यांचं काम करून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आर्थिक स्थैर्य देता येईल का यासाठी बापूसाहेब भेगडे त्यांच्या पुढच्या पाच वर्षाचा कालावधी खर्च करणार आहेत.
विधानसभा दोनशे चार सर्वपक्षीय अपक्ष जनतेचे उमेदवार आदरणीय अण्णा उर्फ बापूसाहेब जयवंत भेगडे यांच्या जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध होत असताना आपण सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी उपस्थित सर्व आमच्या मान्यवरांच्या वतीने आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. विशेषतः आजचा जो जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलाय, मला वाटते तालुक्याचा हा जाहीरनामा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे बापूसाहेब भेगडे हे आमदार झाल्यावरती या जाहीरनाम्यावरती या तालुक्यात या प्रकारची विविध कामं निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. तात्यांनी या ठिकाणी सर्व प्रकारची विकास कामं किंवा जो दूरदृष्टी या ठिकाणी या विकास जाहीरनाम्यामध्ये आपण या ठिकाणी मांडला आहे, त्या अत्यंत स्पष्टपणे मुद्देसूद या ठिकाणी मांडलेला आहे. मला वाटतं अनेक जण विचारतात की बापूसाहेब हे नक्की यांना आमदार होणे व्हायचंय कशाला, तर मला वाटतं त्यांनी हा जाहीरनामा निश्चितपणे वाचावा आणि अण्णा या ठिकाणी आमदार कशासाठी होणार आहे हे मावळकर जनतेला निश्चितपणे समजल, कारण की अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या मावळकर जनतेचा बापूसाहेब भेगडे यांना या ठिकाणी मिळतोय. मला वाटतं अण्णांनी बरेचसे मुद्दे हे विकासाच्या दृष्टिकोनातून मावळकर जनतेला त्यांच्या भाषणातनं आणि मनोगणात मनोगणात त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. आणि हा जाहीरनामा जो आपला या जनतेपुढे जाईल त्याच्यानंतर निश्चितपणे या सर्व मावळकर जनता ही अण्णांना भरभरून मतदान देईल असा विश्वास या जाहीरनाम्यामधून आपल्याला सर्वांना या ठिकाणी दिसतोय. पुन्हा एकदा सर्व पत्रकार मंडळांचं या ठिकाणी आपण उपस्थित झाल्याबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने मी आभार मानतो आणि ही पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. आणि
बापूसाहेब भेगडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चार नंबर करा, चार चार
चार नंबर, चार नंबर, चार. आपली निशाणी पिपाणी, आपली निशाणी पिपाणी, रामकृष्ण हरी वाजवा पिपाणी, रामकृष्ण हरी वाजवा पिपाणी.
अरे बच्चा बच्चा कहता है
अण्णा सच्चा है.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.